ती बस स्टॉपजवळ उभी होती सकाळी सकाळी. बस आलीच नाही. वेळ उलटून गेली. तिची खूप घालमेल व्हायला लागली. इतक्यात भरलेलं आभाळ होतं. जोरात पाऊस सुरू झाला. मग ती अजूनच बावरली. अंग चोरून उभी राहायला लागली. अचानक एक बुलेट भरधाव आली आणि त्यावरचा मुलगा गाडी थांबवून उतरला व बस स्टॉपवर थांबला. दुसरं कोणीच तिथे नव्हतं. त्यामुळे ती अधिकच चिंतेत पडली. तो हेल्मेटसकट बराच वेळ बसला बेंचवर. ती मात्र उभी. तो तिच्या साधेपणाला पाहत होता. भोळेपणा तर तिच्या चेहऱ्यावर ओथंबून वाहत होता. साधी सरळ मुलगी, पण खूपच मोहक होती असं वाटलं. त्यांनी हेल्मेट काढले. केसावरून हात फिरवला. कंगव्याने केस सारखे केले. ती डोळ्याच्या कडेने हे पाहत होती. पाऊस काही थांबेना. त्याने मोबाईल काढला. बॅटरी पण 6% दाखवत होती. रात्री घरात लाईट नव्हते. रात्रभर पाऊस पडत होता. चार्जरही नव्हते सोबत. आता काय करावं असा विचार करत होता. शिट्ट यार, या पावसाने पचका केला. कशाला येतो हा? तो मोठ्याने म्हणाला. अहो प्लीज असं म्हणू नका. पाऊस हवाच. ग्राउंड वॉटरची लेवल किती खाली गेली. शिवाय बोरवेलला पाणी पण नाही. पडू द्या हो त्याला. आता तरी कुठे थोडा पडतोय तो. त्याने कपाळाला हात मारला. अहो तसं नाही. पाऊस पडावा, पण आत्ता दिवसा पडला की असं होतं कॉलेजमधला सकाळचा क्लास जाईल ना. तो कुठे कॉलेजला, काय शिकतो असं तिने विचारावं असं त्याला वाटलं, पण ती काहीच बोलली नाही. वायसी कॉलेजला का? त्याने विचारलं. हो, आणि तुम्ही? तेच तुमचं व्हायसी. आणि ती मिश्किलपणे हसली. त्याच्या काळजात कुठेतरी वीज चमकली. ती एकदमच त्याला खूप खूप जवळची वाटली. काहीतरी होतं त्या हसण्यात. तो तिला निरखत राहिला. कशी जाणार कॉलेजला? त्याने विचारलं. बस आली नाही का? नाहीतर गेली असती आतापर्यंत. छत्री आहे वाटतं सोबत? हो आहे, पण एवढ्या पावसाच्या तडाख्यात शक्य नाही चालणं. कॉलेजही लांबच आहे ना इथून. मग मी सोडू का बाईकवर? नको नको. एक सांगा, मग तुम्ही का थांबला तिथे? पुढे रस्ता खराब आहे. माझी बुलेट आणि शूज मला खूप प्रिय आहेत. बाईक पडली झडली, चिखल उडाला तर मला आवडणार नाही. ती पुन्हा हसली. खूप मोहक. मला तेच वाटलं, तुम्ही रेनकोट घालूनही, बाईक असूनही बस स्टॉपवर का थांबलात? तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला एकटी पाहून थांबलो? आणि ती पुन्हा मोठ्यांदा हसली. फर्स्ट इयरला का? हो. पण तुम्हाला कसं कळलं? कळतं चेहऱ्यावरून, अनुभव आहे हा. ओ हो का? छान आहे की अनुभव. मग हळूहळू पाऊस वाढत गेला. दोघांच्या गप्पा वाढत गेल्या. तास दीड तास कुठे गेला कळलंच नाही. कॅबने जायचं का?
पण माझ्या फोनमध्ये चार्जिंग नाही. माझ्याकडे चार्जिंग आहे पण मी पुरेसे पैसे आणले नाहीत. ती टाळण्यासाठी बोलली. पैशाची काळजी सोड गं, मी आहे ना. काय म्हणालात? काही नाही गं, असंच. एकेरी सोपं वाटतं बोलायला. औपचारिकता किती वेळ? मला नाही बोलता येत एकेरी. जाऊ द्या मग, कॅब नको, ऑटो करूयात. ती पटकन बोलली. माझी भीती वाटते का तुला? नाही, मला नाही आवडत अनोळखी लोकांसोबत कॅबमध्ये जायला. मी अनोळखी वाटतो का अजून? जाऊ दे मग, पायीच जा तुम्ही. मग हळूहळू पाऊस कमी झाला, थांबला. ती निघाली छत्री उघडून. तो पण आला मागून आणि म्हणाला, चला ना, ओळख झालीच आहे तर बाईकवर सोडतो. कुठे ओळख झाली? मला तुमचं नाव देखील माहीत नाही. म्हणजे नावाशिवाय चालणार नाही का तसं? गाडीवर बसण्यासाठी ड्रायव्हरच नाव आणि गाडीचा नंबर आवश्यक आहे का? I mean ride track करणार का? तो हसला मोठ्यांदा. अहो तसं काही नाही. नाहीच, पण कळालं तर बरं झालं असतं. ती ओशाळली आणि ती मिश्किलपणे हसली. त्याच्या मनात पुन्हा वीज चमकली. तुमचं नाव तरी मला कुठे सांगितलं? मी हीच जी बरसते आहे. हो का नंदिनी? नंदिनी नाही. मग काव्या? नाही. अप्पू? नो. काजल? जा मग पाऊस. तो ओरडला दबल्या आवाजात. असं कुठं नाव असतं का? ती मोठ्याने हसली. संपले का गेस? संपले का गेस? सांग ना यार आता. तो थकला. माझं नाव ओवी. वाव, कसलं गोड नाव आहे तुमचं. ओळखा ना आता. समजा मी तुमचा देवता आहे. काही पण काय कोडं, इंद्र का? हो. कुठे गेस करतेस? चल सोड. मी राम. खरंच आता ओळख झाली ना? मग येतेस का बाईकवर? तिला नाही म्हणण्यासाठी काहीच कारण नव्हतं. इतक्यात पुन्हा भुरभुर सुरू झाली. त्याने रेनकोट काढला, हक्काने तिला दिला. तिने त्याच्याकडे तिरकस पाहिलं व पण आभाळाकडे पाहून रेनकोट घेतला. मग घातला आणि अलगदपणे बाईकवर बसली. त्याने गाडी स्टार्ट केली. त्याला खूप भारी वाटत होतं. आयुष्यात पहिल्यांदा एका अनोळख्या मुलीला गाडीवर घेऊन जात होता. कॉलेजला जाणं जरुरी आहे का? तो म्हणजे हो. नाहीतर कुठे जाणार ती? एक कॉफी घेतली असती तुमच्यासोबत. नको बाबा, आज तर नको. म्हणजे उद्या येणार? ती गोड हसली. त्याने गाडी कॉलेजकडे वळवली. दिवसभर दोघेही वेगळ्याच मूडमध्ये होते. रात्रभर दोघेही झोपले नाहीत. सकाळी ती खूप छान तयार झाली. तोही आज वेगळ्या मूडमध्ये आवडते कपडे घालून निघाला. त्याच बस स्टॉपवर तो थांबला. ती उभी होती. तिने आलेली बस सोडली. अच्छा.
कॉफीसाठी येताय ना ओवी मॅडम? हो ना. यावं की नाही विचार करतेय राम सर. शब्द तुम्ही दिला होतास. आई शप्पथ, मी नाही बाबा शब्द दिला. एका कॉफीसाठी आई आणि बाबांना मध्ये आणतेस ओवी? कधी जेवायला चल म्हणालो तर आजी आजोबा, काका काकू. ती प्रचंड लाजली. चूप, चला आता. ती हक्कानं गाडीवर बसली. एका दिवसात किती अंतर कमी केलं होतं पावसाने. सुरुवात झाली होती एका सुंदर पावसाळी प्रेमकथेची. ओलीचिंब प्रेमकथा पुढे त्या अनुषंगाने होणार होती. आज पाऊस पडत होता, पण तिने छत्री आणली नव्हती आणि त्याचा रेनकोट ती मुद्दाम विसरून आली होती. भिजताना आज थंडीची तमा नव्हती की रेनकोटची. एका झाडाखालच्या टपरीजवळ त्याने गाडी थांबवली. कॉफी पुन्हा घेऊ आता पावसात आल्याचा चहा इथला छान असतो. ती हसली आणि संमतीपूर्वक मान डोलावत लाजली. बाजूला मोठ्याने गाणं लागलं होतं. गुंज ओठांनी ओठांना सांगायचे, एका पावसात दोघांनी भिजायचे. तिने त्याच्याकडे तिरक्या नजरेने पाहिलं. तो तिलाच न्याहाळत होता. ती मनी लाजून चूर झाली. ही एका सुंदर प्रेमकथेची सुरुवात होती. काही महिने असेच गेले. पावसाळा आणि मग हिवाळा. थंडी वाढत राहिली. संपर्क वाढत राहिला. राम आणि ओवीची प्रेमकहाणी रंगली होती. फोनवर सतत बोलणं, कॉलेजात कमीच पण बाहेर जास्त भेटणं, रुसणं फुगणं, भेटण्यासाठी धडपड सगळं चालूच होतं. 6 महिने उलटली असतील. अण्णा बाका लग्नाचं नियोजन सगळं बोलून झालं होतं. रामचं MBAचं शेवटचं वर्ष होतं. कॅम्पसच्या जॉबसाठी तो वाट पाहत होता. मग पुढचं ठरवू असं त्याला वाटलं. जातीचा प्रश्न होता. घरातल्यांच्या अपेक्षा होत्या. एकमेकांशिवाय आपण जगूच शकत नाही ही भावना प्रबल होतीच. ओवीच्या वागण्यातला बदल तिच्या आईच्या लक्षात येऊ लागला होता. तिने स्थळे शोधण्यासाठी वडिलांना भरीस पाडलं. आई, मला शिकायचंय अजून. प्लीज लग्नाचं बघू नका. एकदा ओवीने कळवळीने सांगितलं. बेटा, आता पाहिलं की लग्न ठरत नसतं. आता सुरुवात केली की तुझं ग्रॅज्युएशन होईपर्यंत ठरेल. मग बघू पुढचं. मनाजोगं स्थळ मिळायला नशीब असावं लागतं. शिवाय काही बाही ऐकायला येतं आजकाल. भीती वाटते गं राणी. पण आई, असं धाकून ठरवून कसं लग्न होतं गं? अनोळखी लोकं, ते कसे असतात कसं सांगणार? तू पण पाहतीयस ना किती प्रॉब्लेम लग्नानंतर. ओळखीचं असल्यावर काही नाही. ती काहीतरी म्हणाली. व्यतिरिक्त बोलता आलं नाही. तिने रामला सांगितलं पण त्याने सिरियस घेतलं नाही. सगळेच आई वडील असं करतात गं. त्यांना काळजी असते आपली. आता वेळ.
चुकीची आहे. मी काही बोललो आणि तुझ्या बाबांनी विचारलं की तू काय करतोस? मी काय सांगणार? जस्ट 6 महिने गं ओवी, मग मी आणि तू, काळजी करू नकोस. त्याने तिला जवळ घेऊन समजावलं. ती रिलॅक्स झाली. एक दिवस बाबाही म्हणाले, बेटा तू हुशार आहेस, गुणी आहेस. तुझ्या लग्नाची कसलीशी मनाई नाही. तुझ्या मर्जीशिवाय म्हणजे तुला सांगूनच मी लग्न ठरवीन. आई म्हणत होती की तुला शिकायची हौस आहे. बेटा मी असं स्थळ शोधेन की तुला ते मुलीसारखं ठेवतील आणि शिकवतीलही. हो का बाबा? Thank you. ती एवढंच बोलू शकली तिच्या धीरगंभीर शिस्तीच्या बाबापुढे. पण तिच्या मनातली शंका पूर्ण गेली नाही, कारण बाबा शांत आणि मंद हसत होते हे बोलताना. काही कळालंय का घरी? त्यांची संमती आहे का विरोध? ती बुचकळ्यात पडली. ती शांत राहिली. महिना दीड महिना गेला. घरात काहीतरी होत राहिलं. फोनाफोनी, मग ती आली की विषय बदलणं, काहीतरी प्लॅनिंग आणि सेक्रेटरी काहीतरी. परीक्षा 2-3 महिन्यावर आली. अचानक मोठी आत्या एकदा घरी आली. नेहमीप्रमाणेच तिला जवळ घेतलं, लाड केला, पण यावेळी तिची नजर वेगळीच होती. ती खूप खुश दिसत होती. बाबाही 2-3दा आत्याच्या गावी जाऊन आले होते. अचानक बॉम्ब पडला तशी बातमी कळली तिला. तिचं लग्न ठरलं होतं मयूरशी. तिच्या आत्याच्या मुलाशी लग्न. ती तर गारठली. नाही म्हणण्याचं काहीच कारण नव्हतं. तो ओळखीतला होता, स्मार्ट होता, जॉब छान होता, तिचा चांगला मित्रही होता. शिवाय आत्या पुढे शिकवणार होती हवं तेवढं. आत्या लाडाने सून म्हणायची लहानापासून, पण तिचं असं ठरलेलं असेल हे नव्हतं माहीत. बाबांनी तर केव्हाच ठरवलं होतं म्हणे. आत्यानी मागणी घातली आणि बाबांनी शस्त्र ठेवली. रामला कळाल्यावर तो हदकला. अगदी डेट पण ठरली होती उन्हाळ्यातील. मी आहे, तू माझी आहेस, काळजी करू नकोस. तू फक्त शांत राहा, जे होतंय ते होऊ दे. त्याने एक प्लॅन बनवला. 4 महिन्यात तो प्लॅन वर्कआउट झाला आणि ओवी रामची झाली. घरी तयारी चालत राहिली आणि ओवी आणि रामने मित्राच्या मदतीने कोर्ट मॅरेज केलं. एक खोली घेतली भेटण्यासाठी. हळूहळू वस्तूंची जमवाजमव केली. दोघेही आपापल्या घरात राहत होते नॉर्मल. परीक्षा झाली, पेपर छान गेले तिचे. त्याला कॅम्पसमध्ये मस्त मल्टीनॅशनलमध्ये छान पॅकेजचा जॉब मिळाला. इकडे तयारी चालू होती सर्वांसोबत. राम अन ओवी कपडे खरेदीला मार्केटमध्ये आले होते. ज्यूस पिण्यासाठी म्हणून दोघे सर्वांपासून वेगळे बाहेर आले. ओवीने रामला तिथे बोलावलं होतं. ओळख करून दिली अन तो शॉक झाला. हे माझे पती राम. कानात शीच ओतल्याप्रमाणे झालं. तो खूप समजूतदार होता. थोडावेळ बोलणं झालं आणि तो म्हणाला, ओवी, तू अशीच आत्ताच तुझ्या नवऱ्यासोबत जा, नाहीतर पुढचं तू थांबू शकणार नाहीस. मी घरातल्यांना बघून घेतो अन परत येण्याचा विचार करू नकोस. राम, आमच्या ओवीची काळजी घे. इतकं बोलून तो हळवा झाला. राम तर निःशब्दच झाला. दोघे गाडीवर बसून निघून गेले अन मयूर एकटाच परतला. पुढे काय काय होतं हे आपण सारे सुजाण वाचक समजू शकतो. महिनाभर एका खोलीत संसार केल्यावर रामच्या घरच्यांनी त्याला बोलावणं पाठवलं. थाटात विधिवत लग्न लावलं, रिसेप्शन दिलं आणि आनंदाने रामला घरात सामावून घेतलं. या सर्वात तिचे माहेरचे कुठेच नव्हते. बसबांनी तर पाणी सोडलं होतं तिच्या नावाने. पुढेही हे असेच राहील असे सांगता येत नाही. संबंध बनतील, नाते जुळतील. आनंद याचाच की एक पावसात सुरू झालेली प्रेमकथा तिच्या पूर्णत्वास गेली. कथा आवडली असल्यास मराठी कथासंग्रह या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कथा वाचल्याबद्दल, ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.